नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आता ना मी एक काम सोपवलंय माझ्या नवऱ्याला, ते म्हणजे पडदे लावायला. हे बघा,
नाही, खूप दिवसापासून पडदे लावा पडदे लावा, तर म्हटलं ठीक आहे पडदेच लावून देतो आता मी जरा.
खूप दिवसापासून आहे, मी कालच मी कालच मी काल प्रेस करून दिले आणि लावायला सांगितले.
ठीक आहे ना, लावतो आता, आता लावतो मी. ओके.
चला लावा. आता आम्ही लावत आहे पडदे. द्या, मस्तपैकी दाणे काढून घेतले आता. आणि मी आता थोड्याच वेळात मस्तपैकी वडे बनवणार आहे दाणे. अहो ते वॉल अँगर द्या ना माझ्याकडे. थांबा मी देते, थांबा ना.
बायकोन सांगितल्यावर
काय म्हटलं, एकदा रिपीट करा.
नहीं, काय नहीं काय नहीं, मुंह से निकल गया, मुंह से निकल गया, मैं तो मजाक कर रहा था.
एकदा प्लीज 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 एकदा रिपीट करा.
नहीं नहीं, मुंह से निकल गया मेरे, मजाक कर रहा था मैं.
आणि हे कसं वाटतं? कसं कामाला लावा लागते नवऱ्याला बघा.
झाले आमचे खिडकीचे पडदे लावणे झाले, आता लावूया दरवाजाचे.
आता इथले लावायचे आहे. घेऊन येऊ का मी? Please, it's a request.
डोबी आहे तू, डोबी
दयाचा डायलॉग नाही, जेठालालचा डायलॉग.
ए डोबी आहे रे तू, डोबी रे डोबी. झालं मंडळी, झालं झालंच आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, नाही लाईक चॅनलला लाईक नाही, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि कमेंट करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि कमेंट पण करा. फायनली पडदे लावले बघा. आणि हे तर चोळामोळा दिसतंय मला. हे बघा किती चोळामोळा झालंय.
काही नाही, काय होतंय.
मग एवढे मला प्रेस करायला लावले काल नाही त्याचे. मस्त अशी कढी आणि वडे बनवले आणि जेवण केलं आम्ही.
सबको मिले.
ऐसा भी तो किसी को ना मिले.
<laughs> क्यों? सगळ्यांना भेटो.
हम्म, सगळ्यांना पटू म्हणजे मी सगळ्याला पाहतो होता.
तुम्ही नाही, तुमच्या सारखा म्हटलं मी.
माझ्यासारखा काऊन, माझ्यासारखा काऊन, माझ्यासारखा मीच एकटा.
आली अमरावतीची भाषा.
माझ्यासारखा मीच. Bye, good night.
Bye, good night. हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. Stay tune, bye bye. चला तर मग आता उद्या भेटूया. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही सजेशन असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असाच तुमचा प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.